आगामी विधानसभेच्या निवडणुका महायुती कोणाच्या नेतृत्वाखाली लढणार आहे हा जो प्रश्न महाराष्ट्राला पडला होता त्याचा खुलासा जवळपास आता झालेला आहे की उद्याच्या निवडणुका दोन हजार चोवीसच्या महायुती म्हणजे जे एकनाथ शिंदेंचा शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी या तिघांची मिळून जी महायुती आहे ही महायुती आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्या निवडणुका लढणार आहे, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने उद्याच्या निवडणुकीचे सर्व अधिकार भारतीय जनता पार्टीने devendrafadnavis यांना दिले असताना सुद्धा devendrafadnaवीसांचा चेहरा महायुतीला नको अशा प्रकारचा अभ्यास करून आता eknathshinde हेच महायुतीचे नेते असतील किंवा उद्याचे मुख्यमंत्री असतील अशा प्रकारची घोषणा महायुतीकडनं महायुतीच्या विविध नेत्याकडनं होते. त्या पाठीमागची नेमकी काय कारण आहेत या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपण सर्वांनी ती बातमी ऐकली किंवा वाचली की महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांना भारतीय जनता पार्टीने सर्व अधिकार देऊन टाकले. यावरही आपण एक व्हिडिओ केला की ते अधिकार का दिले, त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाचा हेतू काय होता हेही मी आपल्याला सांगितलं. पण अशा पद्धतीचे अधिकार दिले असताना सुद्धा उद्याच्या निवडणुका दोन हजार चोवीसच्या या eknathshinde यांच्याच नेतृत्वाखाली लढल्या जातील, तेच भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे नेते असतील असं महायुतीकडनं का सांगितलं जात आहे? devendrafadnavis हा चेहरा पुढं महायुती का करत नाही किंवा devendrafadnavis हे भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक आमदार निवडून आल्यानंतर मुख्यमंत्री होतील अशी घोषणा भारतीय जनता पार्टीकडनं का होत नाही किंवा असं काय आहे की ज्यामुळं devendrafadnaवीसांचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये महायुती करते आहे आणि काही कारण नसताना म्हणजे अनेक सर्वे संस्था जेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वे करतात तेव्हा eknathshinde यांचे चौदा एक आमदार निवडून येतील अशा प्रकारचा सर्वे पुढे येतोय. फार झाला तर एकोणीस आमदार निवडून येतील, म्हणजे त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस पैकी जवळपास एकवीस आमदार पराभूत होतील अशा पद्धतीचा सर्वे असताना सुद्धा eknathshinde हेच आमचे नेते आहेत किंवा तेच आमच्या महायुतीचे नेते असतील, चेहरा असेल असं भारतीय जनता पार्टीकडनं का सांगितलं जात आहे? त्याच्या पाठीमागे नेमका युतीचा डाव काय आहे, त्याचं काय कारण आहे? का मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा हा सर्वात मोठा धसका आहे? महाराष्ट्रामध्ये मराठा समाज कोणत्याही किमतीमध्ये महायुतीबरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये येणारच नाही आणि त्याचा फार मोठा फटका उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीला होऊ शकतो याचा अंदाज आल्यामुळे एक मराठा चेहरा पुढे करण्याचा प्रयत्न महायुती अत्यंत पद्धतशीरपणे किंवा भारतीय जनता पार्टी जे जे धुरीण असतात, अभ्यासू लोक असतात, ही मंडळी म्हणतात की एकनाथ शिंदेचे दहा आमदार जरी आले तर चेहरा मात्र हा पुढे करा, त्यामुळं नुकसान होणार नाही. परंतु देवेंद्र फडणवीसांचा जर चेहरा महाराष्ट्रामध्ये पुढे केला, त्यांना जर उद्याचं मुख्यमंत्री म्हटलं तर मात्र महाराष्ट्रामध्ये त्याची फार मोठी किंमत महायुतीला मोजावी लागेल. अशा पद्धतीचा सूर भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत कार्यकर्त्यामध्ये उमटत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता लाडकी बहीणसारख्या योजना जाहीर केल्यानंतर, वृद्धांसाठी योजना जाहीर केल्यानंतर, तरुणांसाठी योजना जाहीर केल्यानंतर, वीजबिल माफीची योजना जाहीर केल्यानंतर महायुतीने निर्धास्त राहायला हवं ना. एवढ्या दोन लाख पावणे दोन लाख कोटी रुपयाच्या योजना आपण जाहीर करतो आणि महाराष्ट्रातल्या तीन कोटी चार कोटी लोकांना त्याचा लाभ थेट पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो, तरी सुद्धा महायुती अस्वस्थ का आहे? का devendrafadnaviसांचा चेहरा पुढे आणत नाही? भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुढे येईल असा दावा भारतीय जनता पार्टीचे लोक करतात, परंतु आमच्याच पक्षाचा किंवा devendrafadnavis हे दोन हजार चोवीसचे मुख्यमंत्री असतील असा दावा ते का करत नाही? त्यांना भीती वाटते महाराष्ट्रामध्ये, कारण devendrafadnaviसांचा चेहरा महाराष्ट्र कधी आता मान्य करणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे निर्माण झालेली आहे. कितीही योजना जाहीर केल्या, काहीही केलं तर हा चेहरा महाराष्ट्र मान्य करत नाही याची खात्री जणू भारतीय जनता पार्टीला पटलेली आहे आणि त्यामुळेच त्यांनी या उद्याच्या निवडणुका सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा निर्णय घेतलाय किंवा तशा पद्धतीचे त्याचे छोटे मोठे कार्यकर्ते आमच्या महायुतीचे नेते हे एकनाथ शिंदे हेच असतील. महाविकास आघाडीचं काय अशा पद्धतीचा प्रश्न करतात. महाविकास आघाडीचं काय होणार आहे यावर महाविकास आघाडीचे समर्थक त्यांचे सगळे लोक बघतील, परंतु राज्य सरकार ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे, जे सरकार असं म्हणतं की आम्ही अडीच वर्षाच्या काळामध्ये खूप मोठं काम केलं, तर अडीच वर्षाच्या काळामध्ये जर खूप मोठं काम या राज्यातल्या सरकारनं केलं असतं तर निवडणुकीच्या दोन महिने अगोदर त्यांना लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये आणावीच लागलेली नसते किंवा मतदारांच्या खात्यावर थेट पैसे टाकणे सरकारच्या तिजोरीमधून अशा प्रकारचं जे काम आहे हे काम कोण करू शकतं? ज्या मंडळींनी राज्यामध्ये रचनात्मक काम उभा केलेलं नाही, विकासात्मक भूमिका ज्या सरकारची नाही किंवा सरकारचे सूत्र स्वीकारल्यापासूनचा जो कारभार आहे हा कारभार व्यवस्थित नाही, राज्याच्या विकासाचा नाही, राज्याच्या हिताचा नाही, असे लोक केवळ निवडणुका समोर आल्या की कोणाच्या पदरात काही टाकावं का, कोणाला काही द्यावं का, आणि अशा प्रकारची एक प्रकारची मानसिक लालूच दाखवून आपल्याला काही मतदान मिळतं का, मतं आपण मिळवू शकतो का, अशा पद्धतीचा प्रयोग करतात. तोच प्रयोग महाराष्ट्रामध्ये युती सरकारने केलेलं आहे. अजित पवार तिकडे ही लाडकी बहीण योजना, ज्याचं नाव लाडक्या बहीण योजनेचं नाव ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, परंतु अजित पवारांच्या कोणत्याही बॅनरवर मुख्यमंत्री हा शब्द नाही. आपण बघा जरा, प्रत्येक ठिकाणी लाडकी बहीण योजना एवढंच नाव आहे, त्यांनी मुख्यमंत्री अजित पवारांनी वगळला. आणि अजित पवार सांगतायत की हे माझ्यामुळे आलं, मी अर्थमंत्री आहे, मी या योजना आणलेल्या आहेत, या योजना माझ्यामुळे लोकांच्या समोर आहेत. इकडे अजित पवार सांगतायत. दुसरीकडे मुख्यमंत्री मी फार संवेदनशील आहे, महाराष्ट्राच्या हिताचं काम करतो असं सांगतायत. तिसरीकडे एक भारतीय जनता पार्टीची मंडळी मात्र या सगळ्या योजना या भारतीय जनता पार्टीच्या योजना आहेत किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे केवळ मुख्यमंत्री पदावरचा एक चेहरा आहे, बाकी सगळं भारतीय जनता पार्टी करते असा युक्तिवाद एकीकडे भारतीय जनता पार्टी करते. या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीवर नामुष्कीची पाळी महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाचा चेहरा पुढे करता येऊ नये एवढी वाईट वेळ महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीवर आलेली आहे आणि त्याचा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आता देवेंद्र फडणवीसांचा चेहरा झाकून एकनाथ शिंदेचा चेहरा दाखवणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एक मराठा चेहरा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न महायुती करते. पण महाराष्ट्र सगळं जाणतो की एकनाथ शिंदेच्या चेहऱ्याकडे बघून महाराष्ट्र काही महायुतीच्या पाठीमागे येणार नाही किंवा अजित पवारांच्या चेहऱ्याकडे बघूनही महाराष्ट्र काही महायुतीकडे येणार नाही. महायुती म्हटलं की लोकांच्या समोर devendrafadnavis हा चेहरा येतो. आपण कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तर हा चेहरा येतो. आणि देवेंद्र फडणवीसांनी गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये केलेलं अत्यंत महाराष्ट्र धर्माला न शोभणारं राजकारण केल्यामुळे महाराष्ट्र कधीही दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत असणार नाही. अनेक गणितं मांडली जात आहेत, अनेक मतांचे सर्वे केले जात आहेत, वोट शेअरिंगचे नवे नवे आकडे समोर येत आहेत. हे सगळं असं असलं तरी ज्या दिवशी किंवा लाडक्या बहिणीचा लाडकी बहीण योजनेचा फार मोठा परिणाम उद्याच्या निवडणुकीवर होईल अशा पद्धतीचा युक्तिवादही केला जातोय. परंतु जेव्हा उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदानासाठी लोक बाहेर निघतील तेव्हा ते मतदान देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात असेल. लोकांच्या डोक्यामध्ये पूर्णपणे बसलेलं आहे की आपल्याला देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात मतदान करायचं आहे, कारण देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र धर्मालाच आव्हान दिलेलं आहे किंवा महाराष्ट्राच्या नेतृत्वात राहून, महाराष्ट्राच्या पदावर राहून गुजरातची ज्या पद्धतीने त्यांनी सोय करण्याचा प्रयत्न केला त्या पद्धतीला महाराष्ट्र पूर्णपणे आता विरोध करणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या पाठीमागे महाराष्ट्र उभा राहिला त्याच पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहणारच आहे आणि ते तसा राहणार आहे याची कबुली महायुतीनेच दिलेली आहे. कारण महायुती कुठल्या किमतीमध्ये देवेंद्र फडणवीसांचा चेहरा पुढे करत नाही. मोठा भाऊ आहे, जास्त आमदार निवडून येणार आहेत, ते म्हणतायत की आम्ही शंभर आमदार निवडून आणू, अशा पद्धतीची त्यांची आता तयारी आहे. शंभर आमदार निवडून आणणाऱ्या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला किंवा जगातल्या सर्वात मोठ्या पार्टीला, जगातली सर्वात मोठी पार्टी आहे ना भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाचा चेहरा पुढे करता येत नाही. याच्यापेक्षा दुसरी नामुष्की काय असू शकते, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय असू शकतं. परवा तर मालवणमधली जी घटना घडली ना, त्या मालवणमधल्या घटनेचा महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये निषेध व्यक्त केला जातोय की या सरकारचा, की छत्रपती शिवरायांचा पुतळा पण जर महाराष्ट्रामध्ये सांभाळू शकलो नाही किंवा मालवणमध्ये उभारण्यात आलेला जो हा पुतळा होता या पुतळ्याचं काम आपण व्यवस्थित करून घेऊ शकलो नाही, छत्रपती शिवरायांचा पुतळा महाराष्ट्रामध्ये कोसळतो, याचा अर्थ हे सरकार नेमकं महाराष्ट्रामध्ये काय करतं किंवा कशा पद्धतीचं काम हे सरकार महाराष्ट्रामध्ये करत असावं, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. सर्वत्र eknathshinde, devendrafadnavis आणि अजित पवारांच्या सरकारचा निषेध होतोय की आपण छत्रपती शिवरायांचा पुतळा किंवा महाराजांची जी प्रतिष्ठा आहे, देशातच नव्हे तर जगामध्ये असलेली प्रतिष्ठा, ही प्रतिष्ठा आपण कायम ठेवू शकत नाही, ही प्रतिष्ठा आपण उंचावण्याचा प्रयत्न करत नाही किंवा आपण खोट्या शपथा घेता शिवाजी महाराजांच्या जाहीरपणानं मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये आणि त्यावर कारवाई करत नाही, हे महाराष्ट्र पूर्णपणानं जाणतोय. त्यामुळे तुम सरकारच्या डोक्यामध्ये किती असलं की आम्ही महाराष्ट्राला फसवणार आहोत, लाडकी बहीण योजना पुढे करून मराठा आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा एकनाथ शिंदेंचा चेहरा पुढे करून मी पण मराठाच आहे अशा पद्धतीचा आव उद्याच्या निवडणुकीमध्ये आणला जाणार आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठा मतदारांना किंवा बहुजन मतदारांना, खास करून मराठा, मुस्लिम आणि दलितांना फसवण्याचा डाव या सरकारचा काही यशस्वी होण्याची शक्यता दिसत नाही. आणि त्याचाच परिणाम जर समजा महाराष्ट्रामध्ये फार अनुकूल वातावरण आहे याची खात्री अमित शहाना पडली असती पटली असती ना, तर त्यांनी आपल्या पक्षाचा चेहरा जाहीर करून टाकला असता. एकनाथ शिंदेचं नाव अमित शहानी कधीच पुढे येऊ दिलं नसतं किंवा आता पुढचा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा राहील अशा पद्धतीची घोषणा केली असती. तशी घोषणा केली नसली तरी उद्या जेव्हा महायुतीला समजा चुकून माकून जर काही असं गोंधळ घडलाच आणि महायुती जर सरकार सत्तेमध्ये आली तर त्यावेळेला मात्र भारतीय जनता पार्टी आपले ते आत घेतलेले दात बाहेर काढेल आणि आमचे सर्वाधिक आमदार आहेत, आमचा सर्वात मोठा पक्ष आहे, कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर केला पाहिजे, महाराष्ट्रातल्या जनतेचा आदर केला पाहिजे म्हणून ते मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा देवेंद्र फडणवीसांचं नाव पुढे करतील. परंतु आज ते करू शकत नाहीत. आज त्यांना जिंकण्यासाठी एकनाथ शिंदेंचा चेहरा हवाय. आता एकनाथ शिंदेंचा चेहरा म्हणजे एकनाथ शिंदे म्हणजे महाराष्ट्राचे काही फार मोठं लोकनेतृत्व आहे वगैरे नाही, केवळ मराठा हे त्यांना चेहरा त्यांना केवळ पुढे करायचा आहे. बाकी काही एकनाथ शिंदे म्हणजे फार काय चमत्कारिक नेतृत्व आहे, दूरदर्शी नेतृत्व आहे किंवा त्यांनी काही महाराष्ट्रात फार मोठं कल्याण केलंय किंवा महाराष्ट्रातली जनता त्यांच्या बाजूने फार मोठी उभी आहे, अशातला भाग नाही. एकच फक्त ते मराठा आहेत आणि मराठा कास्ट चा चेहरा पुढे करावा म्हणून सध्या त्यांनी चेहरा पुढे केलेला आहे. तो चेहरा पुढे करण्यापेक्षा devendrafadnaviसांचा चेहरा पुढे करण्याची लाज भारतीय जनता पार्टीला वाटलेली आहे. devendrafadnaviसांचा चेहरा पुढे न करण्याची नामुष्की भारतीय जनता पार्टीवर आलेली आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीला आलेले हे अपयश आहे महाराष्ट्रामध्ये आणि हे अपयश सांगून जातं की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ही युती भले कितीही योजनांचा घोषणा देत असली किंवा कितीही योजनांचा डंका वाजवत असली तरी सुद्धा ही पराभवाच्या दिशेने यांची वाटचाल सुरू झालेली आहे. काल परवाच एक सर्वे आलेला आहे आणि तो सर्वे असं सांगतो की आता महाविकास आघाडी मतांच्या शेअरिंग वोट शेअरिंगमध्ये दोन टक्के अडीच टक्क्यांना ती पुढे असल्याचं सर्वे सांगतोय. अनेक सर्वे असतात, सर्वे काय सगळे खरेच असतात असं नाही. आम्हीही सर्वे करतो, आमचंही शंभर शंभर टक्के खरंच होतं असं नाही. मतं हे दिवसेंदिवस बदलत असतात. राजकारण हे दर बारा तासाला बदलतं, जग चोवीस तासाला बदलतं. लोकांच्या भावनाही ते सातत्याने बदलत राहतात. त्या काय बदलतील, कशा बदलतील, काय होईल यावर आपण सातत्याने बोलून बोलत राहतो. आज महत्त्वाचा मुद्दा हा की महायुतीचा चेहरा eknathshinde यांना करण्याची नामुष्की भारतीय जनता पार्टीवर आलेली आहे आणि devendrafadnaviसांना केंद्राने पूर्ण अधिकार दिले असले तरी महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी त्यांचा चेहरा पुढे करायला तयार नाही, कारण त्यांचा चेहरा जर पुढे केला तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला खूप मोठा फटका बसेल याची खात्री त्यांना आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.